shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. सावेडी नाका येथील शोरूमसह श्रमिक नगरमधून दुचाकी चोरणाऱ्या चोरट्याला तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हे शोध पथकाने भिस्तबाग महालाजवळ सापळा रचून जेलबंद केलंय. त्याच्या ताब्यातून 1,06,000 रुपये किमतीच्या 2 दुचाकी हस्तगत करण्यात आल्या आहेत. उमेश दिलीप गायकवाड असे त्याचं नाव आहे. चोरीची दुचाकी विक्री करण्यासाठी एक व्यक्ती भिस्तबाग महाल परिसरात येणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांना मिळाली होती. शहरातील घासगल्ली येथे दोन गटांमध्ये वाद होऊन हाणामारी झाली. या हाणामारीत एका तरुणाच्या डोक्यावर तलवारीने वार करण्यात आला, तर दुसऱ्याला लोखंडी रॉडवर लाकडी दांडक्याने मारहाण करून जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. या घटनेत खान फैज अनवर वहीद अहमद आणि त्याचा भाऊ रयान वहीद अहमद खान हे गंभीर जखमी झाल्यात. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. उपचारादरम्यान खान फैज अनवर वहीद अहमद यांनी दिलेल्या जबाबावरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शासनाच्या अल्पसंख्याक बहुल क्षेत्र विकास निधी योजनेतून मंजूर असलेल्या 3.30 कोटीच्या 5 कामांचे कार्यारंभ आदेश देऊनही ही कामे सुरू झाली नाहीत. मे अखेर कामे पूर्ण न झाल्यास निधी परत जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे मुदतीत कामे न केल्यास सदर कामे रद्द करून ठेकेदार संस्थेला काळ्या यादीत टाकण्याचा इशारा महापालिकेने दिलाय. या प्रकरणी 3 ठेकेदार संस्थेंना शहर अभियंत्यांनी नोटिसा बजावल्यात. ahmednagar शहर विधानसभा निवडणुकीत तिकीट देण्याच्या नावाखाली काँग्रेस पक्षाच्या राष्ट्रीय ओबीसी समन्वयक मंगल विकास भुजबळ यांची 1.5 लाख रुपयांची फसवणूक झाल्याचा प्रकार समोर आला. या प्रकरणी त्यांनी बुधवारी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश युवक उपाध्यक्ष बालराजे पाटील यांनी विधानसभेच्या तिकिटासाठी पक्षाला निधी देण्याच्या बहाण्याने ही फसवणूक केल्याचा आरोप आहे. त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सावेडीतील तरुणाच्या खून प्रकरणातील लपकासह 9 आरोपींना न्यायालयाने न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. येथे सबजेल कारागृहात जागा नसल्याने आरोपींची रवानगी नाशिक येथे कारागृहात करण्यात आली आहे. सावेडी येथील वैभव नायकोडी यांचा 22 फेब्रुवारी रोजी अपहरण करून खून करण्यात आला. या प्रकरणी 9 आरोपींना अटक करण्यात आली आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.